नमस्कार माझ्या बालमित्रांनो, आपला आजचा भाषणाचा विषय आहे माणसात देव शोधणारा संत गाडगेबाबा. माझी व्हिडिओ आवडली असता माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. माननीय अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन, वर्गमित्र आणि माझ्या बालमित्रांनो, देव नाही दगडात, देव नाही दगडात, देव दाखविला तुम्ही माणसाच्या हृदयात, माणसाच्या हृदयात. स्वातंत्र्यपूर्वीचा कालखंड महाराष्ट्रामध्ये अंधश्रद्धेचे साम्राज्य पसरलेले होते. साधे भोळे अज्ञानी लोक देवळातील दगडाच्या देवाच्या मागे लागले होते. अशावेळी या सामान्य माणसांना मनुष्याच्या हृदयातील देवाची ओळख करून देणाऱ्या महान संतांचा जन्म महाराष्ट्रात झाला. असा हा माणसातील देव शोधणारा संत म्हणजे गाडगेबाबा होय. विदर्भातील शेणगावी 23 फेब्रुवारी 1876 रोजी बाबांचा जन्म झाला. त्यावेळी समाजावर अन्याय अत्याचाराचे डोंगर रचले जात होते. त्यातून दुःखाच्या नद्या वाहत होत्या. अंधश्रद्धेचे थैमान माजले होते. मुक्या प्राण्यांना बळी दिले जात होते. रक्ताचे पाट वाहत होते. माणसाचा चिखल होत होता. सावकार गरिबांच्या गळ्यात फास आवळत होते. हे सारे काही बाबांनी जवळून पाहिले. त्यांना ते सहन झाले नाही. अखेर त्यांनी घराचा, संसाराचा त्याग केला आणि परिश्रमाचे व्रत स्वीकारले. सोडून सर्व घरदार, तोडिले पाश मायेचे, अनवाणी फिरुनी पायी, अश्रू पुसले बहुजनांचे. डोक्यावर जिंज्या, अंगावर चिंध्या, एका हाती फुटके गाडगे, एका हाती खराटा, फुटक्या मडक्याच्या खापराचे भोजनपात्र असा बाबांचा वेश होता. ज्या गावात बाबा जात ते गाव हातातील खराट्याने स्वच्छ करत व संध्याकाळी गावातील लोकांच्या मनातील घाण कीर्तनाच्या माध्यमातून स्वच्छ करत. हाती घेऊन खराटा, अवघ्या झाडीला रेवाट्या. पुराणातील भाकड कथा बाबांनी कीर्तनात कधीच सांगितल्या नाही. बाबांचे कीर्तन म्हणजे सर्वसामान्य माणसांना जीवन जगण्यासाठी मार्गदर्शक दीपस्तंभ होता. अडाणी राहू नका, पोरांना शाळेत पाठवा, सावकाराचे कर्ज काढू नका, मुक्या प्राण्यांचा बळी देऊ नका, दगडाच्या देवाची पूजा करू नका, देव दगडात नाही, अरे देव तर माणसाच्या हृदयात आहे. बाबांचा हा उपदेश सामान्यांच्या जीवनाला दिशा देणारा होता. माणसाच्या हृदयातील देव शोधून दाखवणाऱ्या या संतांनी अंधश्रद्धेला प्रखर विरोध केला. अनेक प्रसंगी स्वतः पुढाकार घेऊन सामान्य माणसांना अंधश्रद्धेपासून परावृत्त करण्याचे काम गाडगेबाबांनी केले.
तहानभुकेची पर्वा न करता बहुजन समाजाची दुःखी स्थिती पाहत त्यांचे दुःख आपल्या हातांनी पुसण्यासाठी अनवाणी पायांनी बाबा वणवण भटकत राहिले. हातातील गाडग्यामुळे लोक त्यांना गाडगेबाबा म्हणत. एखाद्या गावात अंगावरील चिंध्यामुळे चिंदेबाबा म्हणत, तर विदर्भ व मराठ्यात वट्टीबाबा म्हणत. पण खऱ्या अर्थाने ते होते रंजल्या गांजल्यांचे बाबा होते. पण गाडगेबाबा म्हणजे मानवतेचे पुजारी, माणसातील देव शोधणारे खरे संत आणि वीर बुद्धिवंत होते. मानवाची पूजा करणाऱ्या या थोर संताकडे पाहिले की संत तुकारामांच्या अभंगाची आठवण होते. जे का रंजले गांजले त्यासी म्हणी जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथीच जाणावा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.